दैनंदिन पंचांग दिनांक 28 सप्टेंबर 2025, वार रविवार, श्री शालिवाहन शके 1947, विश्वावसुनाम संवत्सर, ऋतू सौर शरद, दक्षिणायन, तिथी अश्विन शुक्ल षष्ठी, नक्षत्र ज्येष्ठा, योग आयुष्मान, करण गरज. सूर्योदय सकाळी 6 वाजून 31 मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी. सूर्यराशी कन्या, चंद्रराशी वृश्चिक. दिनविशेष गजगौरी व्रत, हादगा भोंडला, जागतिक कर्णबधीर दिन. आज आहे शारदीय नवरात्रीचा दिवस सातवा. आजचे देवीचे रूप आहे देवी कालरात्री. आजचा रंग आहे नारंगी. पूजेसाठी वापरायच्या गोष्टी आहेत काळी फुले, मिळाली नाही तर लाल फुले, तिळाच्या तेलाचा दिवा. नैवेद्यासाठी वापरायचे पदार्थ आहेत गूळ आणि तिळाचा लाडू. काळरात्री म्हणजे काळ अधिक रात्री. काळ म्हणजेच वेळ. काळ हा सर्व वस्तूंचा भक्षक आहे. विश्वाच्या लयाच्या वेळी काळ सर्व विश्व गिळून टाकतो आणि परमसर्जनशील शक्ती काळी म्हणून प्रगट होतो. काल हा शिव तस्य पत्नी ती काली. शिव म्हणजेच काळ आणि त्याची पत्नी म्हणजे काली. आणि कालरात्रीचा दुसरा भाग आहे रात्री. अशी कथा आहे की ऋषी कुशिक ध्यानमग्न असताना अंधकाराच्या सर्वव्यापी शक्तीची त्यांना जाणीव झाली आणि त्यांनी रात्रीला देवी स्वरूपात आळविले आणि सूर्यास्तानंतरचा अंधार ही एक देवीच्या रूपाने देवतामय झाला. काळा रंग हा सृष्टी निर्माण होण्यापूर्वीचे अंधकाराचे, अज्ञानाचे प्रतीक आणि देवी कालरात्रीचे रूप म्हणजे या अज्ञानाचे, अंधकाराचे नाश करणारे रूप होय. कालरात्री देवीची भक्ती केल्याने साधकाला वेळेला भक्षण करणाऱ्या शक्तीचे व रात्रीच्या सर्वग्रासी स्वरूपाचे सामर्थ्य प्राप्त होते, ज्यामुळे सर्व अडथळे दूर होतात आणि कार्यात यश मिळते. काळरात्री देवी ही साधकाच्या सहस्त्रार चक्राशी निगडीत आहे, म्हणजेच ब्रह्मांडाच्या सर्व सिद्धी प्राप्त होण्याचे द्वार या देवीच्या उपासनेने उघडते. या देवीचे रूप हे काळ्याकुट्ट अंधाराप्रमाणे काळे असून डोक्यावरील केस विस्कटलेले आहेत. गळ्यात विजेप्रमाणे चमकणारी माळ आहे. तीन नेत्र असून ते ब्रह्मांडाप्रमाणे गोल आहेत. त्यामधून विजेसमान तेजस्वी किरण निःसृत होत आहेत. नाकपुड्यांमधून अग्निसमान उष्ण श्वास प्रश्वास बाहेर पडत आहे. एक हात वरमुद्रेत असून एक हात अभयमुद्रेत आहे. एका हातात लोखंडाचे काटेरी हत्यार असून दुसऱ्या हातात कट्यार आहे. वाहन गाढव आहे. या देवीचा बीजमंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं कालरात्र्यै नमः. एकवेणी जपाकर्णपूरा नग्नाखरस्थिता लंबोष्ठी कर्णिका कर्णी तैलाभ्यक्तशरीरिणी वामपादोल्लसल्लोह लताकंटकभूषणा वर्धन्मूर्धध्वजा कृष्णा कालरात्रिर्भयंकारी.